नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे. Kadamancha vikas Kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण स्वागत करणार आहोत साई पालखीचं. आपल्याला माहिती आहे, साईबाबा सेवा समिती Marol, मरोळमधून Marol ते शिर्डी पदयात्रा निघते आणि त्या पदयात्रेचं स्वागत आपल्या मंडळातर्फे आपण दरवर्षी करतो. मला वाटतं त्यांची गत नऊ वर्ष ही पा पदयात्रा सुरू झालेली आहे. स्वयंसेवकांना भेटत आहेत, साई sai sevak वाढत आहेत आणि ती पालखी थोड्याच वेळात इथे येईल. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. आपण पाहिलं आहे महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय हा पंढरपूरला जातो, एकादशीला प पदयात्रा सुरू असते त्यांची, आणि तशीच साई भक्तांची देखील पदयात्रा आहे. कारण साई भक्त हा नेहमी बोलतो, शिर्डी माझे पंढरपूर आहे आणि या पंढरपूरला जसे त्या पंढरपूरला वारकरी पायी पदयात्रा करतात तसंच हे पंढरपूर हे साई भक्तांचं आहे, शिर्डी माझे पंढरपूर. आणि ह्या ब्रीदवाक्यानुसार ते शिर्डीला पदयात्रा करत असतात. तशीच पदयात्रा इथे येणार आहे. आम्ही त्याच्या जंगी स्वागताला तयार आहोत. जय श्रीराम, जय श्रीराम, साईराम.
साईराम, जय श्रीराम, साईराम.
साईबाबा सेवा समितीच्या प जे स्वयंसेवक आहेत त्यांचे किंवा कार्यकर्ते आहेत, त्यातील एक कार्यकर्ता आपल्या मंडळाचा नंदकुमार सावंत हा नेहमी या पालखीच्या स्वागतासाठी जंगी तयारी करतो. त्याला आम्ही सहाय्य करतो आणि मंडळातर्फे मंडळाचा एक धडाडीचा कार्यकर्ता आहे आमचा. आणि कितीतरी वर्ष आम्ही पाहतोय साई भक्त आहे तो आणि मनापासून मनोभावे इथे त्याची जी तयारी चालू असते, खरोखर वाखाणण्याजोगे. आपल्यासमोर आहेत नंदू सावंत. नंदू सावंत, काय ही पालखी किती वर्ष आली?
नमस्कार. अ, ही पालखी नऊ वर्ष आपण पदयात्रा काढतोय मुंबई ते शिर्डी. असंख्य लहान मुलं आणि वरिष्ठ किंवा जे साई भक्त आणि वस्तीतील नागरिक यांच्या सहकार्याने ही पदयात्रा साईंच्या भेटीसाठी आपण मुंबई ते शिर्डी घेऊन जातो. तसेच आपण संकल्प मित्रमंडळाकडून इथे भव्य त्याचं स्वागत करतो, कारण या पालखीला आपण जरी पदयात्रा जात नसलो तरी प्रत्येकाचा हा हातभार आणि ज्या जल्लोषाने आपण साईंचं स्वागत करतो त्या स्वागताच्या तयारीसाठी आपण ही पालखी आणि हा उत्साह आपण एन्जॉय करण्यासाठी आपण पालखीचं आगमन करतो. तसेच मंडळातले सगळे सहकारी आणि कार्यकर्ता आणि सगळे आपले श्रीराम भक्त म्हणतो आपण ज्यांना, हे सगळे पालखीची आतुरता आणि स्वागतासाठी तयार असतात.
आणि मला वाटतं I think तू पण गेलेला ना पालखीला कधी?
मी चार ते पाच वर्ष पालखीला पदयात्रा जायचो आणि साईचा बुलावा येईल तेव्हा जाईनच, पण सध्या का व्यवसाय आणि नोकरीच्या विषयामुळे थोडंसं मागे पुढे होत आहे. पण म्हणतात ना, साई बुलाएगा तो शिर्डी आएगा. तसेच आमचे जे Kadamancha vikas हा चॅनल हा प्रत्येक वेळेला आमच्या साई भक्तांच्या आगमनासाठी किंवा पालखीचा जल्लोष त्यांच्याकडे बघून आमचं म्हणतो ना, एक आमची साईंची कीर्ती या साई सेवा समितीची जी आपण जे पूर्ण म्हणतो ना मार्केटिंग, जे पूर्ण प्रचिती होते, हे कदमांच्या विकासांचा खूप मोठा खारीचा वाटा आम्हाला लाभलेला आहे.
नाही
आमचे शिक्षक आहेत ते आमच्या संघाचे, ते आम्हाला प्रत्येक वेळी पुढाकार करतात की बाबा तू पुढे जा, आम्ही आहोत तुझ्या बरोबर, आणि ते सतत आमच्या बरोबर असतात.
नाही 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 नाही
आजही देखील प्रत्येक कामात ते आपल्या बरोबर आहेत.
नक्की सतत राहीन आणि याच्या पुढे नक्की.
आणि
आणि साईबाबा सेवा समितीतर्फे शिर्डी पदयात्रेसाठी इथे पावती पुस्तक ठेवलेलं असतं आणि त्याच्या देणगीच्या स्वरूपात पैशाच्या जसं धान्याच्या स्वरूपात इथे दान केलं जातं आणि मदत म्हणून एक पदयात्रेला. आणि सर्वात ओपनिंग उमेश राणे आमचे मंडळाचे अध्यक्ष करतायत, पाचशे एक रुपयाची पावती फाडून, आणि महेश गाग दोघंजण येतात. मग उमेश राणेने चांगली सुरुवात केली आहे यावर्षीची. दोन हजार चोवीसचा पहिला उत्सव, पहिला सण आपल्याकडे पदयात्रा पदयात्रेची पालखी येते.
सालाबादप्रमाणे संकल्प मित्र मंडळाच्या स्टेजला भेट देण्यासाठी येत आहे. वस्तीतील सर्व रहिवाशांनी साई पालखीचं दर्शन घेण्यासाठी स्टेजजवळ एकत्र यायचं आहे.
साईबाबा सेवा समितीकडून श्री साई पदयात्रेचं इथे भव्य स्वागत करायचं आहे. संकल्प मित्रमंडळ गणेश मैदान येथे साई पालखीचं पदयात्रेचं भव्य स्वागत केलं जाईल. वस्तीतील सर्व नागरिकांना आग्रहाचं निमंत्रण की या साई पालखीचा दर्शन घेण्यासाठी जमायचंय. जल्लोषामध्ये या साई पालखीचं स्वागत करायचं आहे. संकल्प मित्रमंडळ या पालखीचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे.
साईबाबा सेवा समिती पदयात्रेसाठी शिर्डीला जे जातात त्या पदयात्रेसाठी जिथे मदत केली जाते धान्याच्या स्वरूपात, आपल्या वस्तीतून चांगला असा प्रतिसाद मिळतो. आणि इथे आपण पाहू शकता आमच्या वहिनी आल्यात, दळवी वहिनी पदयात्रांसाठी धान्य घेऊन. धन्यवाद वहिनी.
Saibaba padayatra अ, जी पालखी येते, पालखी आलेली आहे. साई पालखीचं आगमन झालेलं आहे आणि नेहमीप्रमाणे जो ध्वज पुढे असतो आणि त्या ध्वजाच्या पुढे कोण जात नाही असा पालखीचा नियम असतो. साई पालखीचं स्वागत संकल्प मित्र मंडळातर्फे. साईराम साईराम. राजेशजींचं स्वागत आहे आणि पालखीचं
दरवर्षाप्रमाणे Kadamancha विकासाने आमचं स्वागत केल्याबद्दल मंडळाच्या वतीने आपले धन्यवाद, आभार.
आणि दरवर्षीप्रमाणे आपलंही स्वागत, जंगी स्वागत होणार आहे इथे मंडळातर्फे.
धन्यवाद, धन्यवाद. अशीच आशा आशीर्वाद आमच्यावर राहू द्या.
हा, नक्की नक्की. <laughs> हाय हाय, आलो आलो आलो.
या, पुन्हा आपण भेटू.
साईराम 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 साईराम. sai baba के. दिनेश मंगेश बंधू, साईराम साईराम. sai baba के जय श्रीराम, जय श्रीराम. <laughs> साईराम. जय.
संकल्प मित्र मंडळातर्फे साई पालखी व सर्व साई भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सालाबादप्रमाणे संकल्प मित्र मंडळाच्या वतीने येथे साई पालखीचं व सर्व साई भक्तांचं स्वागत करण्यात येत आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वांना विनंती आहे, सर्व साई भक्तांना विनंती आहे, संकल्प मित्र मंडळातर्फे अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे.
हॅलो. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. sai baba की. सर्व साई भक्तांनी डीजेच्या तालावरती थोडं नाचायचं आहे. होणार आपले डीजे वादक आहेत.
संकल्प मित्रमंडळातर्फे ह्या पदयात्रे पदयात्री जे होते, sai sevak जे होते, त्यांच्यासाठी अल्पोपहाराचा मंडळाने कार्यक्रम इथे ठेवला होता. त्याचा पुरेपूर आस्वाद त्या लोकांनी घेतला आणि सुंदर असं सत्कार्य मंडळाच्या हातून घडतंय हे बघून खूप आनंद होतो.
साईबाबा सेवा समितीकडून कुमार जाधव हे आपले उमेश शिक्षकांचं स्वागत करतील. बोला सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
जय
सुधीर गडशी सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
जय.
Sai palkhi sohala दोन हजार चोवीसच्या आगमनाकरता संकल्प मित्र मंडळाच्या या पटांगणामध्ये आमचं आगमन झालं. त्यावेळा एक वेगळाच आनंद इथे साजरा करण्याचा पाहतो आपण, कारण पालखीचं आगमन होणार म्हटल्यानंतर ज्यावेळी आम्ही या मंडळाच्या वतीने त्यांना एक आमंत्रणाचा एक फक्त फोन जातो आमचा, प्रत्यक्ष भेटणं खूपच लांब होतं उमेश सरांशी, परंतु ज्यावेळेला त्यांना कळतं की श्री साईबाबा सेवा समितीच्या वतीने पालखीचं आयोजन आहे, तर त्यांच्या मनात आणि त्यांच्या इथे संपूर्ण संकल्प मित्र मंडळाच्या जेवढे सदस्य आहेत त्यांच्या मनात एक आगळा वेगळा उत्सव साजरा होतो, कारण पालखीचं स्वागत करायचं आहे. तेव्हा त्यांच्या मनात एक अशी वेगळी भावना तयार होती की कधी आपल्या या पटांगणामध्ये ही पालखी येईल आणि आपण कुठच्या आणि कशा आनंदामध्ये या पालखीचं स्वागत करू, ते आम्ही दरवर्षी अनुभवत असतो. त्यामुळे आम्ही श्री साईबाबा सेवा समिती आयोजित Sai padayatra पालखी मंडळाचे सर्व सदस्य आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत आणि ऋणी राहू. आणि एक आनंदाची बाब म्हणजे आपल्या सगळ्यांचे हिंदू दैवत म्हणून आपण ज्याला म्हणतो श्री रामाचं मंदिराचं भव्य दिव्य असं उद्घाटन म्हणा किंवा ओपनिंग म्हणा, आपलं जे दैवत आहे त्यांचं बावीस तारीखला संपूर्ण अयोध्यामध्ये तिथे एक असा मोठासा एक वेगळा आनंद दिवाळी साजरी करण्यात येत आहे. तेव्हा आमच्या या श्री साईबाबा सेवा समितीच्या वतीने सुद्धा नियम म्हणजे इच्छा केली की आपली पालखी सुद्धा बावीस तारखेलाच आमच्या पाईपलाईनमध्ये येते आणि आम्ही आमच्या विभागामध्ये दिवाळी साजरी करणार आहे. तर मी या संपूर्ण कदमवाड येथील आणि संकल्प महिला मंडळांना एक विनंती करतो की आपण सुद्धा त्या दिवशी दिवाळी साजरी करूया, कारण रामाचं मंदिर बनणार आहे.
ज्या आपल्या मित्र परिवारांनी त्या काळामध्ये हुतात्मे झाले, म्हणजे त्यांनी ते एक बोलतात ना अंगावर शहार येणाऱ्यासारखा तो क्षण होता, आपले सुद्धा मित्र परिवार त्यामध्ये गमावले गेले. त्या सर्वांना मी शतशः नमन करतो, कारण त्यांच्यामुळे आम्हाला आज हा रामाचं मंदिर बांधण्याचं आणि उभं राहण्याचं त्यांना आमचा मोलाचा सहकार्य जातो. तसंच या कार्यक्रमाला नेहमी आम्हाला सहकार्य करणं नंदू सावंत यांचा सत्कार आम्ही विजयराव यांना सांगतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर
sai baba के
बाबा की जय. आणि सगळ्यांना नम्र विनंती की आपल्या समोर दरवर्षी Kadamancha vikas हा यूट्यूब चॅनल चालू असतो, त्याला सुद्धा सबस्क्राईब आणि लाईक करायचा. तसंच आमच्या गणेश यस फॉर सोना अशा नावाने एक नवीन यूट्यूब चॅनल चालू झालेला आहे, त्यांना सुद्धा आपण भरभराटीने लाईक्स करायचे आहेत. आणि मी यंदा मिसेस कदमांना मनापासून एक विनंती करू इच्छितो की दोन हजार पंचवीस आमचा दशक महोत्सव साजरा करण्यात आपल्याला मनापासून विनंती आहे की आमच्या विभागात येऊन आपण रांगोळीचं
नक्की नक्की. साईराम साईराम. नक्की.
आमच्या इच्छा आपण पूर्ण करायला अशी वाटते, कारण गेली सात आठ वर्ष आमची इच्छा आहे की रांगोळीत आमच्या विभागात तुमची रांगोळी आम्ही दरवेळी बघत होतो, कदमांच्या विकासांकडून देवी चॅनलला लाईक असतो. तर यंदाच तुम्हाला दोन हजार पंचवीसचं आमंत्रण आहे, न सांगता जी आमची पालखीची तारीख आहे तुम्हाला कळेल, रांगोळी काढायला आपल्याला उपस्थित राहायचं आहे.
धन्यवाद.
गणेश गायकवाड गणेश गायकवाड यांचे वडील रमेश गायकवाड यांनी हे मंदिर एअरपोर्टला त्याचं छोटंसं त्यांना दगडी रूपामध्ये साईबाबांचा साक्षात्कार झाला. त्यांनी त्या दगडी रूपाचं एक भव्य दिव्य असं मंदिर केलं. हे मंदिर आधी सहार पोलीस स्टेशनच्या बाजूला होतं. नंतर काही एअरपोर्टच्या मालकी हक्कामुळे ते मंदिर लीला हॉटेलच्या पाठीमागे आलंय. तर त्या रमेश गायकवाडांचा एवढा खारीचा वाटा आहे की त्यांच्या त्या पुण्यकर्मामुळे आज तिथून या साईबाबांची पालखी निघते, सुंदर असं मंदिर चालतंय. आज रमेश गायकवाड आपल्यात नाही आहेत किंवा त्यांची दोन्ही मुलं आज हा पूर्ण साईंची जी लीला म्हणतो आपण, पालखी लीला, साईंचा उत्सव हा थाटामाटात साजरा करतात. तसेच त्या दोन्ही मुलांना आणि रमेश गायकवाड यांच्यानंतर जी माऊली या मंदिराचं पूर्ण व्यवस्थापन बघते किंवा मोलाचा हात आहे असं शुभांगी गायकवाड यांना आम्ही पालखीजवळ बोलवतो. मयाची आई ही आम्हाला म्हणजे नेहमी प्रोत्साहन देते की आम्हाला आईसारखीच आहे सगळ्यांसाठी. जी म्हणतात ना, ज्याच्या पदस्पर्शाने ते जशी ही पालखी निघते तशी या आई आपल्याला यांचं आपण स्वागत करत आहोत.
रेश्मा कदम यांनी यायचंय पुढे आणि या माऊलीचं स्वागत करायचं आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. sai baba की.
sai baba की. दोन हजार चोवीसचा सुरुवात तुमच्या या उत्सवाने झाली आहे. तुमच्या या पदयात्रेच्या पालखीचं स्वागत आम्हाला करायला मिळालं. दोन हजार चोवीस ही सुरुवात म्हणजे पहिलाच कुठला तरी सण किंवा उत्सव आमच्या या मैदानात होतोय आणि हे तुमच्यामुळे होत आहे. तुमच्या पदयात्रेला यश लाभो, तुमचे साईराम स्वयंसेवक वाढत राहो आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल आम्ही खूप शतशः आभारी आहोत आमची.
धन्यवाद कदम साहेब. प- पहिली गोष्ट, माझ्यामुळे हा कुठचा चमत्कार नाही आहे, बाबांची कृपा आहे. बाबाला आम्हाला त्या रस्त्यापर्यंत न्यायचा प्रयत्न करतात, आम्ही त्याच्यावरती चालायचाच प्रयत्न करतो, परंतु प्रत्येक वेळेला आम्हाला नवीन साई भक्त आणि तुमच्यासारखे जर साई भक्त आमचा लाभले तर आमचा धन्य आहे.
जय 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 श्रीराम. साई पदयात्रेसाठी आपल्याला इथे हजर झालेले आहेत. मुकुंद आहे, मंगेश, दिनेश कुठे आहे? हा दिनेश कुठे बोलतो? साई palkhi जी आले आता, म्हणजे तुम्हाला याचा अनुभव बर बरेच वर्षापासून आहे. तरी किती वर्ष ही पालखी निघते अंदाज?
नऊ वर्ष झाले या पालखीला, नऊ वर्ष झाले, हे नववे वर्ष चालू आहे.
नऊ वर्ष.
आणि या पालखी बरोबर आम्ही पूर्ण शिर्डीपर्यंत नाही जात आहे, तर ठराविक आम्ही अ, कदमांचा अ, जे मंडळ आहे तिथपर्यंत आम्ही त्यांची अ, प- पदयात्रामध्ये सामील होऊन थोडा साईंचा जे उत्सव आम्ही अ, उत्साह वाढवतो.
उत्साह वाढवते. उत्साह वाढवतो आणि साई मित्र मंडळाचा आम्ही सहभाग मी नोंदवतो इथे.
हा.
हा, सगळ्यांना शक्य नसतं, सुट्टींमुळे सुट शक्य नसतं, नऊ दहा दिवस जातात, त्यामुळे काहींचा खारीचा वाटा म्हणून आपला एक साई पालखीला पदयात्रेला थोडासा हातभार लावतात. आणि काल आपले जे साई स्वयं स्वयंसेवक आहेत साईराम, त्यांना उत्साह वाढवण्यासाठी हे आपले मुकुंद आणि यांच्यासारखे स्वयंसेवक आहेत पदयात्रेत सामील झालेत आणि आमच्या मंडळाला यांनी भेट दिली. आमचं मंडळ आपलं सहर्ष आभारी आहे. अरे आणि अरे ही बघतच नाही, साई भक्त आहे. <laughs> ओम साई. धन्यवाद. नऊ दिवस पायी चालायचं म्हणजे खाऊ नाहीये. छान. साईराम साईराम.
हे आमचे संपूर्ण व्यवस्थापक संजय जाधव.
अच्छा, संजय जाधव संपूर्ण संगणकचे विशेषज्ञ.
सगळं काय भेटतंय ना, सगळं यांच्याकडे जायचं.
अच्छा, ओके ओके ओके. छान छान छान. असे सर्व गुण संपन्न असे आपले असतील स्वयंसेवक तर पालखीला जरा व्यवस्थित यश लागतं आपल्याला. बाकी इथे अल्पोपार उपमा नेहमीप्रमाणे राजेश आणि आपला मनोजजी लागलेले आहेत, मनोज बेन. तर वाटोपाचं काम बोलायचं तर राजेशला एक नंबर करतो आणि या जोडीला भवन देसाई लागलाय मनोज बिन. आणि दोन हजार चोवीसचा सगळ्यात पहिला म्हणजे दोन हजार चोवीसची सुरुवात आमची साईच्या पदयात्रेच्या पालखीने झाली. त्याचं स्वागत दरवर्षीप्रमाणे या दोघींची नावं असतात, पौर्णिमा आणि प्रियंका म्हणजेच रेश्मा. कसा म्हणजे तुम्हाला काय वाटतं ह्या उत्सव किंवा हा पालखीचं स्वागत करता तुम्हाला?
मला असं वाटतं की हा उत्सव जास्तीत जास्त वाढावा आणि प्रत्येक लहानापासून मोठ्यापर्यंत साईंची जी ख्याती आहे ती वाढतच राहावी आणि साईंचरणी त्यांचे सगळ्यांचे साईंचे त्यांना सगळ्यांना आशीर्वाद मिळावे असं मला वाटतं.
पौर्णिमा,
मला असं वाटतं वर्षाची सुरुवात ह्या कार्यक्रमाने होते, त्यामुळे जी ऊर्जा मिळते देवापासून, साई भक्तांकडे जी ऊर्जा मिळते साईबाबांची, ती खूप वर्षभर आपल्याला चांगले काम करण्यासाठी प्रेरणा देते. त्यामुळे खूप चांगलं आहे हे. स्टार्ट ऑफ the year हे होतं, तर मस्त वाटतं, एकदम छान.
खूप छान
म्हणजे एक सुरुवातीला एक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण होतो या कार्यक्रमामुळे.
हां हां.
धन्यवाद दोघींचे. आणि असंच तुमच्या हातून साईंची सेवा घडत राहो आणि या पालखीचं स्वागत असं दरवर्षी वर्षानुवर्ष तुम्ही दोघींनी पुढाकार घेऊन करावा आणि इतर महिलांना देखील सोबत घेऊन करावा.
आम्हाला या कार्यक्रमासाठी ना नंदकिशोर सावंतला आभार द्यायचे की
आणि मला असं वाटतं धन्यवाद.
आभार द्यायचे, बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही सगळं तो हा तो आम्हाला उत्साह देतो की करा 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 करा, म्हणून आम्ही जॉईन.
हा एक कार्यक्रम आहे हा. नंदू सबका बंधू, ज्याला मी नंदकिशोर सावंत, नंदू सबका बंधू, धन्यवाद तुझे. आमच्या आम्ही तुझे धन्यवाद मानतो कारण तुझ्यामुळे आम्हाला या उत्सवाला थोडा हातभार लागतो आमचा. Thank you, धन्यवाद.
Thank
चला.
Om Sairam.
you.
Sai Baba के जय. श्रीराम.